मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन सुरूच राहणार, ओला, उबर आणि रॅपिडो चालकांचा इशारा.
मुंबईत ओला, उबर आणि रॅपिडो सारख्या ॲप आधारित टॅक्सी सेवा बंद आहेत. त्यामुळे मुंबईकरांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. चालकांना मिळणाऱ्या कमी कमाईमुळे आणि कंपनीकडून आकारण्यात येणाऱ्या जास्त कमिशनमुळे ओला, उबर आणि रॅपिडो चालकांनी आंदोलन पुकारले आहे.
आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हा संप सुरूच ठेवण्याचा निर्धार चालकांनी केला आहे. महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ आणि इंडियन गिग वर्कर्स फ्रंट यांच्या नेतृत्वाखाली संप पुकारण्यात आला आहे.
मागण्या या आंदोलनाच्या काहीच नाही आहे, ही आंदोलनाची खासियत आहे. ऑलरेडी जे आहे ते सगळं डॉक्युमेंट्सवरती आहे, ते फक्त एक्झिक्यूट करायची आमची मागणी आहे. प्रत्येक RTAमधनं, प्रत्येक रोड ट्रॅफिक ऑथॉरिटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांच्या त्यांच्या एरियातले गाड्यांचे रेट्स ठरवते, कॅबचे रेट ठरवते, रिक्षांचे रेट ठरवते, फुल कॅबचे रेट ठरवते. तर जे रेट ओला उबेरसाठी लागू आहेत ते कंपन्यांच्या ॲपवर दिसावे ही आमची छोटीशी मागणी आहे. कारण की त्या माध्यमातून या कंपन्या नागरिकांची पण लूट करतात. नागरिकांना 70-80 रुपयाच्या रेटने गाड्या घ्याव्या लागतात आणि ड्रायव्हर्सला 8-9 रुपयाने काम करावं लागतं. जे गव्हर्नमेंट रेट आहे ते जर का रेट ॲपवर दिसले तर आम्हाला आंदोलन करण्याची गरजच पडणार नाही. आम्ही कुठलाही नवीन कायदा, कुठलाही नवीन निधी मागत नाही आहे. आम्ही एवढंच म्हणतो की जो कायदा अस्तित्वात आहे तो कायदा लागू करा.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.